नवी मुंबईमधून बातमी समोर येते. नवी मुंबई विमानतळ मार्च दोन हजार पंचवीस मध्ये कार्यान्वित होणार का हा सवाल उपस्थित होतो. विमानतळावरील सिग्नल यंत्रणेची चाचणी बुधवारी संपन्न झाली आहे. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हे विमानतळ सुरू होणार का हा सवाल आता उपस्थित होतोय. नवी मुंबई विमानतळ हे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यान्वित हो होईल का हा सवाल उपस्थित होतोय. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे या आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. कविता, नवी नवी मुंबईमध्ये आता नेमकं काय घडलंय?
नक्कीच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती गेल्या आठवड्यामध्ये केंद्रीय मंत्र्यांची पाहणी झाली होती. या पाहणी दरम्यान मार्च दोन हजार पंचवीस मध्ये हे विमानतळ नागरिकांच्या सेवेसाठी हजर दाखल होणार आहे अशा पद्धतीची माहिती जी आहे ती समोर आली होती.
जी
आणि अचानकपणे नवी मुंबई एअरपोर्टवरती जी अथॉरिटी ऑफ इंडिया जी आहे एअरपोर्टची, या इंडियाच्या वतीने या इंडिया विशेष विमानाने जे आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरील जी सिग्नल यंत्रणा आहे त्याची पाहणी केलेली आहे, त्याची चाचणी केलेली आहे.
जी जी
त्याचबरोबर ही चाचणी ज्या दरम्यान घेण्यात आली त्यावेळेस अगदीच जवळून विमान पाहिल्यामुळे नागरिकांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. त्याचबरोबर हा सिग्नल यंत्रणेचा रिपोर्ट देखील मुख्यालयाला पाठवण्यात येणार असून लवकरच हे विमानतळ नागरिकांच्या सेवेमध्ये हजर हो-, हजर होणार असल्याचं चित्र जे आहे ते आता आपल्याला पाहायला मिळतंय. जान्हवी.
जी जी अगदीच धन्यवाद कविता, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.